नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर आजचा हा व्हिडिओ आहे गेल्या वर्षी एप्रिल महिन्यात आम्ही जेव्हा गावी Alibag कडे निघालो होतो त्या तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. तर Alibag कडे जातानाचा प्रवास ह्या व्हिडिओत तुम्हाला दिसणार आहे. तसेच गेल्यानंतर आम्ही कुठे गेलो होतो, समुद्रकिनाऱ्यावर गेलो होतो, तेही तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा. हा बघू शकता, हा जो एरिया दिसतोय तो कर्ना कर्नाळ्याच्या पुढचा भाग आहे. तिथपासून मी शूट चालू केलं आहे. बघू शकता अशी घनदाट अशी झाडी, हिरवळ दिसत आहे तुम्हाला. निसर्गरम्य असा परिसर चालू होतो इथपासून, तुम्ही पाहू पाहू शकता. इथे गाडीत बसून मी शूट करत होते. जेवढं शूट करायला मला मला मिळालं तेवढं मी शूट केलं इथे. गावाकडे जाताना खूप छान वाटतं आणि प्रसन्न वाटतं, कारण आजूबाजूला खूप अशी हिरवीगार झाडी दिसते, शेतं दिसतात, त्यामुळे खूप मजा येते. आणि कृत्विकला पण इथे खूप आनंद होत होता, तो खेळत होता. त्याचं शूट मी नाही केलं आहे आणि कारण की तो थोड्या वेळाने झोपलासुद्धा, मग तेव्हाच मी शूट चालू केले, कारण तो शूट काही मला करून देत नाही खेळत असताना, नाहीतर मोबाईल खेचतो. म्हणून तो जेव्हा तो झोपला तेव्हा मी हे शूट चालू केलं आहे. खूप सारे रेस्टॉरंट, रिसॉर्ट येथे आहेत, बघू शकता. आता हा परिसर लागतोय तो पोयनाडच्या पुढचा आहे आणि इथून शॉर्टकटने आम्ही आमच्या गावी धोकवड्याला चाललो आहे. धोकवड्यापासून Alibag फक्त दहा ते पंधरा मिनटं लागतात बाईकवर. आता हा परिसर आहे, हा चरी रोड तुम्हाला दिसतो आहे पोयनाडच्या पुढचा. इथून शॉर्टकट निघालो आहे, कार्लेखिंडी मार्गे लाँग कट आहे आणि इथून आम्ही निघालो आहे ते शॉर्टकट आहे, बघू शकता. कारण की इथे ट्रॅफिक कमी असते म्हणून ह्या रस्त्याने आम्ही चाललो आहे आणि नेहमी आम्ही ह्याच रस्त्याने जातो. बघू शकता खूप शेतं आहेत, शेतात पण घरं बांधली आहेत लोकांनी, मस्त. आणि माझं माहेरसुद्धा अगदी ह्याच रस्त्याला आहे, मी ते तुम्हाला नंतर दाखवेलसुद्धा. आणि माझं माहेर झाल्यानंतर सासरचं घर लागतं. बघू शकता घनदाट अशी निसर्गरम्य वातावरण इथे आहे. छान कोवळं ऊन पडलं होतं. आम्ही सकाळी दहा अकराच्या आसपासचं हे टायमिंग आहे, बघू शकता. आम्ही जेव्हा केव्हा गावी जातो तेव्हा सकाळच्या वेळेसच निघतो, खूप प्रसन्न वाटतं. आणि रस्त्यात येताना ट्रॅफिकसुद्धा लागत नाही, कारण की शनिवार रविवार खूपच ट्रॅफिक असते आणि ट्रॅफिकमध्येच खूप अडकायला होतं. आकाशही छान निरभ्र असं आकाश आहे इथे, पाहू शकता.
तेव्हा जेव्हा केव्हा तुम्ही Alibag ला याल तेव्हा ह्या निसर्गाचा आस्वाद मनसोक्त घ्या. आणि मला केव्हाच मंडळी असं बोर नाही होत प्रवास करताना. आता हे पाहू शकता, आम्ही धोकडाला घरी गेलो आणि त्याच्यानंतर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे.
बबडी पकड पकड लाट पकड बबडी, लाटला पकड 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 पकड.
दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आम्ही थोडासा आराम वगैरे करून या पाच साडेपाचच्या दरम्यान Mandava beach, जे आमच्या गावापासून एकदम पाच मिनिटाच्याच अंतरावर आहे, तिथे आम्ही गेलो कृत्विकला समुद्रावर खेळायला घेऊन.
अरे वा.
आणि हा कृत्विक तुम्हाला आणि कृत्विकचे पप्पा आजच्या व्हिडिओत पहिल्यांदाच तुम्हाला दिसणार आहेत, पाहू शकता. छान असं सूर्य मावळतीला चालला आहे आणि मावळतीला जाताना त्याचं प्रतिबिंब तो समुद्रात सोडतोय, पाहू शकता. आणि निसर्गाच्या लाटा, लाटांचा मस्त असा देखावा तुम्हाला पाहू शकता तुम्ही. आणि इथे मी व्हिडिओ शूट करता करता एक मला छान गाणं आठवलं, ते गाणं गुणगुणते आणि कृत्विकचे पप्पा बोलतात हिचं काय चाललंय बघा, तर मला थोडं हसायला पण येते. आणि माझ्या हातात ती पिशवी तुम्हाला दिसत असेल तर पिशवीमध्ये काय असेल सांगा पाहू. तर कृत्विकचा खाऊ आणला आम्ही. इथे आम्ही चांगलं एक दोन तास रमलेलो, त्याच्यामुळे आम्ही येतानाच घरून खाऊन खाऊ घेऊन आलेलो त्याच्यासाठी. बराच वेळ मस्त आम्ही समुद्राचा आस्वाद आस्वाद नाही म्हणू शकत, काय बोलाल, समुद्राचं म्हणजे एन्जॉय केलं समुद्र. असं नेहमीच आम्ही एन्जॉय करतो, पण शूट कधीच केलं नव्हतं, तर हे पहिल्यांदाच माझं शूट असेल. आणि कृत्विक पाहू शकता एकदम समुद्राच्या किनाऱ्यावर छान असे छोट्या छोट्या पावलांनी ठसे उमटवतोय. आणि त्याच्या आणि ते पाहू शकता कृत्विकचे पप्पा त्याला मस्त खेळवत आहेत. कृत्विकला.